CT scan न करता MLC report द्यावा, तसंच त्यामध्ये जखमांचं प्रमाण वाढवून द्यावं अशी मागणी करत दोघांनी YCM हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यास मारहाण केली. ही घटना सोमवारी मध्यरात्री 12:45 वाजताच्या सुमारास घडली. शर्विन नॉर्मन आर्लेन, नॉर्मन लायरस आर्लेन अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी नरेश शिवानंद अंजना देवी यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोशी येथे एका मारहाणीत जखमी झालेल्या रिया पाटील, प्रणव पाटील आणि शर्मन आर्लेन या तिघांना नॉर्मन लायरस आर्लेन आणि शर्विन नॉर्मन आर्लेन हे मध्यरात्री 12:45च्या सुमारास YCM रुग्णालयात उपचारासाठी घेऊन आले. YCM रुग्णालयातील पदव्युत्तर पदवी संस्थेत शिक्षण घेत असलेल्या दोन निवासी डॉक्टरांनी तिघांवर उपचार केले. त्यानंतर रिया हिला CT scan करण्यास सांगितले. मात्र आम्ही CT scan करणार नाही, आम्हाला MLC paper लवकर द्या, तसंच जखमांचं प्रमाण वाढवून द्या अशी मागणी केली. या कारणावरून दोघे डॉक्टर आणि रुग्णांसोबत असलेले नॉर्मन व शर्विन यांच्यात वाद झाला. बाप लेकाने दोघा डॉक्टरांना मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच माझ्या आमदाराशी ओळख आहे, उद्या तुमच्याकडे पाहून घेतो अशी धमकी दिली. मारहाणीचा हा प्रकार समजताच YCM रुग्णालयात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी घटनास्थळी गेले. त्यांनी त्वरित नॉर्मन व शर्विन या बापलेकाला ताब्यात घेतलं. डॉक्टरांनी पोलिसांच्या ताब्यातील बापलेकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केला. याचा डॉक्टरांना राग आला आणि त्यांनी पोलिसांच्या अंगावर धावून जात त्यांना धक्काबुक्की केली. इतर रुग्णांसमोर धक्काबुक्की झाल्याने पोलीसही चिडले आणि त्यांनीही दोघा डॉक्टरांची धुलाई केली. दरम्यान या प्रकरणावरून YCM हॉस्पिटलमध्ये काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर पोलिसांनीही दोन डॉक्टरांना चांगला चोप दिल्याचा प्रकार रविवारी मध्यरात्री YCM रुग्णालयात घडला. डॉक्टर आणि पोलीस भर रुग्णालयात एकमेकांना भिडल्याने एकच गोंधळ उडाला. वरिष्ठांनी मध्यस्थी केल्यानंतर समेट घडवून आणण्यात आला. त्यामुळे या प्रकरणात कोणतीही तक्रार दाखल झाली नाही. मात्र डॉक्टरांना मारहाण व सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बाप लेकावर पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेतील वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवलं. निवासी डॉक्टर संपावर. रुग्णांच्या नातेवाईकांकडून सातत्याने मारहाणीचे प्रकार घडत असल्याच्या निषेधार्थ YCM रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी सोमवारी सकाळपासून संप पुकारला. 30 डॉक्टर संपात सहभागी झाले होते.
12:45ला रात्री 12 ओ क्लॉकला एक पेशंट आलेले बाहेर त्यांचे मारामारी काय झालेली आणि ते MLC नोंद करायला आमच्याकडे आलेले. त्याच्यानंतर MLC नोंद केल्यानंतर त्यांना रिक्वेस्ट केलं गेलं CT scan करून गेला, कारण का त्यांना हेड इंजुरी होती पेशंटला. तर CT scan करायची त्यांची ताकद नव्हती आणि तयारी नव्हती. तर त्यांना सांगितलं गेलं की तुमची तयारी नसेल तर तुम्हाला तशी सही द्यावी लागेल. तर त्यासाठी हे तयार नव्हते ते आणि जायलाही तयार नव्हते. त्याच्यानंतर त्यांची ही डिमांड होती की आमची जी टाके पडलेत ते वाढवून दाखवा, आमच्या MLC paper त्यांना मोठी केस करायची होती. तर आमच्या रेसिडेंटनी नाही डिनाय केलं ते करायला. तर त्याच्यावर ते खूप अग्रेसिव्ह झाले आणि रेसिडेंटवर शिव्यागाळ चालू केले, रेसिडेंटला फिजिकली मारलं, थोबाडीत मारायला चालू केलं. 5 ते 10 लोकांनी रेसिडेंटला कोपऱ्यात घेऊन इंटिमिडेट केलं, त्यांना मारलं.
रेसिडेंट डॉक्टर आणि बाकी दुसरे डॉक्टर जेव्हा हेल्प करायला गेले तेव्हा त्या दुसऱ्या डॉक्टरांनाही इंटिमिडेट केलं गेलं, त्यांना मारलं गेलं, गळा दाबला गेला. आमच्याच कॅज्युअलिटीमध्ये बेडवर झोपून त्यांचा गळा दाबला गेला. तक्रार हीच फिजिकल असॉल्टची तक्रार दाखल केली आहे की ऑन ड्युटी डॉक्टरांवर असॉल्ट झाला आहे. ही तक्रार त्यांच्या अगेन्स्ट दाखल केली आम्ही. सर्वात पहिली मागणी अशी आहे की ही पहिल्यांदा झालं नाही आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पूर्ण भारतात रोजच्या रोज असे न्यूज, असे आर्टिकल्स आहेत जिथं डॉक्टरांवर हल्ला झालेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये हे पहिल्यांदा झालं नाही आहे. आम्ही खूपदा सायलेंटली ह्याला टॅकल करायचा प्रयत्न केला आहे, सायलेंटली खूप सारे पत्र दिलेत, पण त्याचा काही उपयोग नाही दिसत आहे. जी लोकल आमची इथं लोकल सिक्युरिटी आहे ती सॅटिस्फॅक्टरी नाही आहे, कारण का जर लोकल सिक्युरिटी सॅटिस्फॅक्टरी असली असती तर हे कधी झालंच नसतं. अशी आमचं सध्या मागणी, मेन मागणी ही आहे की आम्हाला MSF Maharashtra security फोर्सेसची सिक्युरिटी द्यावी गेली. इसेन्शियल स्पॉट्स जे आहेत कॅज्युअलिटीमध्ये, जिथं की हे हाय रिस्क स्पॉट्स आहेत, अग्रेसिव्ह लोकं असतात, तिथं आम्हाला ऑन कॉल सिक्युरिटी पाहिजे. इन्सिडेंट व्हायच्या आधी तो इन्सिडेंट मॅनेज झाला पाहिजे. आम्ही इथं हे वेट करायला नाही आहे की एका दिवशी कुठल्या डॉक्टरला ग्रीवियस इंजुरी व्हावी, कुठल्या डॉक्टरचा जीव जावा आणि त्याच्यानंतर ॲक्शन घ्यावी, त्याचा काहीही उपयोग नसणार आहे त्याच्या आधीच. आणि हे झालं आहे, हे आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही तर पूर्ण देशाभरात भरपूर डॉक्टरांवर हल्ला झाला, भरपूर डॉक्टर ग्रीवियसली हर्ट झालेत. We are not going to wait any more की आमच्यामधून एक आमच्या भावाला किंवा बहिणीला काय व्हावं आणि त्याच्यानंतर आम्ही बसू धरणार. We are here to get a better security. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे जी कॅज्युअलिटीमध्ये सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो मी पेशंटला, त्याचे जे इन्स्ट्रुमेंटेशन आहेत, आम्ही पर्सनल आहेत पण जे इन्स्ट्रुमेंटेशन आहेत ते आम्हाला इम्प्रूव्ड वेमध्ये पाहिजे, ज्याच्यानी पेशंट केअर पण हॅम्पर नाही व्हावी, पेशंट पण अग्रेसिव्ह कमी व्हावे. आणि मेन म्हणजे तर आम्हाला security personnel on call with authority to control the mob and with authority to control these incidents to happen before they happen. We are demanding that. आणि अलार्म सिस्टम झटापट नाही, जेव्हा हे खूपदा इन्सिडेंट रिपीटेड रिपीट व्हायला लागले तेव्हा कालचा जेव्हा इन्सिडेंट झाला, जेव्हा आमच्या दोन भावांना मारलं गेलं, दोन डॉक्टरांना जोरात मारलं गेलं, अक्षरशः एक डॉक्टर त्याला ॲडमिट करावं लागलं आम्हाला सायकॅट्रीमध्ये, तेवढं मारलं गेलं. तर त्याच्यानंतर आमचे डॉक्टर्स अग्रेसिव्ह झाले, तिथं मॉब जमा झालेला आणि मॉब कंट्रोल करायला जेव्हा पोलीस आले, they were trying to control the mob, पण कुठल्याही मॉबमध्ये थोडासा धक्काबुक्की होते, तर कुणाचा कुठल्याही डॉक्टरांचा पोलीसच्या अगेन्स्ट काही इंटेन्शन नव्हता करायला, पण त्या धक्काबुक्कीमध्ये पोलिसांचा गैरसमज झाला असेल की आम्ही त्यांना इंटिमेट केलं किंवा त्यांच्या अगेन्स्ट काय केलं, पण that was not the intention. Mob होता, आम्ही डॉक्टर सगळे अग्रेसिव्ह होते, सगळे चिडलेले होते आणि ट्रुथफुली राईटफुली चिडलेले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या माणसाला घेऊन जायला लागले तेव्हा थोडंसं धक्काबुक्की झाली असेल आणि तेवढंच इन्सिडेंट झालं, पोलीसच्या अगेन्स्ट काय नव्हतं.